नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना गळा आणि पाठीचा भाग सोबतच कसा हा फिनिशिंगमध्ये तयार करायचा ते बघणार आहोत. तर बघा, त्यासाठी मी इथे एक गोल गळ्याचं अस्तर आणि ब्लाऊज पीस देखील मी कापून घेतला आहे. तर मी आता इथे मापे नाही सांगणार आहेत, तुमचं जे पण माप असेल त्या मापाप्रमाणे तुम्ही हे गळ्याचे मार्किंग, गळ्याचं आकार कट करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही शिलाई करायची आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खास करून जे नवीन शिकत असताना तर त्यांना ही अडचण येते की जर गळा पलटी केला तर कमरला पट्टी लावावी लागते किंवा कमर पलटी केलं तर गळ्याला पट्टी लावावी लागते किंवा दोन्ही सोबत पलटी केलं तर फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. तर ती फिनिशिंग कशी व्यवस्थित आणायची आणि कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर बघा, त्यासाठी हा जो ब्लाऊज पीस आहे त्याची जी सरळ बाजू आहे, जी काही आपली सरळ बाजू असते ती आपल्याकडे वरती ठेवायची आहे ह्या प्रकारे आणि त्याच्यावर आपल्याला अस्तर अशा प्रकारे आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, जो आपला पुढचा भाग जर तयार केलेला असेल तो इथं ठेवून बघायचा आहे आणि तो जिथं येईल तिथे एक मार्किंग करून आपल्याला तिथून ही शिलाई सुरुवात करायची आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला कमरला शिलाई मारून घ्यायची आहे. मी इथे कमरच्या भागाला इथं शिलाई मारून घेतली आहे. आता आपल्याला गळ्याला शिलाई मारायच्या आधी इथे आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा, जिकडून अस्तर आहे त्या साईडला आपल्याला दाबटीप द्यायची आहे. हे बघा, ह्या प्रकारे आपली पाठीला दाबटीप मारून झालेली आहे. आता आपल्याला हे बघा, ज्या प्रकारे आपण पहिले ठेवलं होतं अस्तर, जेव्हा पिसावर अस्तर ठेवलं होतं त्या प्रकारे परत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या प्रकारे. आता समजा कडक पीस असला, कॉटनचा वगैरे पीस जर असला तर आपल्याला इथे एक शिलाई मारायची काहीच गरज पडत नाही. पण सिंथेटिक पीस असला त्याचा पण आपल्याला गळा पलटी करायचा आहे आणि कमर पलटी करायचा आहे. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, इथे आपल्याला एक 5 नंबरची टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे 5 नंबरची टीप मारून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला गळा हा एकदम फिनिशिंगमध्ये आपल्याला शिलाई मारता येतो, तो कुठेही कमी जास्त होत नाही किंवा कपडा खालीवर हा होत नाही. आता आपण गळ्याला शिलाई मारून घेऊया.
आता अशा प्रकारे आपली गळ्याला देखील शिलाई मारून झाली आहे. गळ्याला शिलाई मारताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेवढं अंतर ठेवून आपण इथून सुरुवात केली आहे सगळीकडे आपलं अंतर सारखंच आलं पाहिजे, म्हणजे गळा हा तिरपा होणार नाही, व्यवस्थित येईल. आता आपण कट करून मी तुम्हाला पलटी करून दाखवते कसं पलटी करायचं. आता आपण इथं मधलं जे अस्तर आहे हे बघा, थोडं थोडं अंतर सोडून आपल्याला हे जे पीस आहे तो कट करून घ्यायचा आहे. थोडासा कपडा आपल्याला इथं सोडून द्यायचा आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला असे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहे. खास करून जिथं आपण गोल भाग असतो ना तिथं आपल्याला आवर्जून कट मारायचे आहे, तिथं कट मारायला विसरायचं नाहीये. आता एवढं झाल्यानंतर जी आपण 5 नंबरची टीप मारली होती ती आपल्याला खोलून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण ही टीप पुसून घेतली आहे. आता आपण याला अशा प्रकारे हे बघा, तुम्ही बघू शकता की इथं जिथं पाठीच्या भागाला आपण दाब टीप मारून 5 नंबरची टीप मारून मग हा गळा जोडल्यामुळं इथं एकदम व्यवस्थित आला आहे, कुठेही कपडा गोळा होत नाहीये. आता असं केल्यानंतर आपल्याला गळ्याला कडेकडेला एक टीप मारून घ्यायची आहे. आता त्यानंतर आपल्याला हे बघा एकसारखं हे ठेवून घ्यायचं आहे, एकसारखं आपल्याला हा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि इथे एक मार्किंग करायची आहे. बघा ह्या प्रकारे आपल्याला टक्स मारण्यासाठी जे काय आपले अंतर आहे ते घेऊन मोजून आपल्याला दोन्ही साईडला अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि पाठीचे टक्स आपल्याला मारून घ्यायचे आहे.
तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही हे टकचे अंतर आणि हे टक्स मोजून मगच टाकायचं आहे. टक्समधलं हे अंतर 4 आणि हे पण आपलं वरती 4, जास्त उंची असेल तर 4.5. हे बघा, एकदम फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार झाला आहे. आणि तुम्ही खाली पण बघू शकता, कुठेही घोळ नाही, चुन्या नाही किंवा कपडा असा खालीवर झालेला नाही आहे. तर दोन्ही गळा आणि कमरपट्टी आपल्याला दोन्ही सोबतच फिनिशिंगमध्ये कशी तयार करायची आज आपण बघितलं असेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.